आसावरी नवीन नवरीच्या पोशाखात खूपच सुंदर दिसत होती. अशातच तिच्या मैत्रिणी तिच्याभोवती घोळका करून बसल्या होत्या. त्या तिची मस्करी करत हसत होत्या. तर आसावरी आपल्या डोळ्यामध्ये आपल्या येणाऱ्या भविष्याविषयी अनेक स्वप्न रंगवत होती. परंतु तिच्या मनामध्ये तिचे सासर आणि तिथलं वातावरण याविषयी थोडी भीती सुद्धा होती. पण दुसरीकडे ती तिच्या नवऱ्यासोबत येणाऱ्या प्रेमळ क्षणांची कल्पना करून उत्साहित होत होती. तेवढ्यात अचानकपणे बाहेर लग्नाच्या मिरवणुकीच्या आगमनाचा आवाज येऊ लागला. त्यामुळे तिच्या मैत्रिणी वराला पाहण्यासाठी बाहेर गेल्या. पण त्याचवेळी आसावरीच्या हृदयाचे ठोके वाढले होते. थोड्या वेळाने तिची आई खोलीत आली आणि आसावरीच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाली, बाळा, आता तुझ्या आयुष्याची पुन्हा एकदा नव्याने सुरुवात होणार आहे. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, दुसऱ्यांच्या बोलण्याने कधीही तुझ्या कौटुंबिक जीवनावर परिणाम होऊ देऊ नकोस आणि नेहमीच नवऱ्याची साथ दे. सासरच्या घरातल्या सर्वांचा आदर कर. आसावरीने हळूच होकारार्थी मान हलवली. पण आई वडिलांच्या घरापासून वेगळे होण्याचा विचार मनात येताच तिच्या डोळ्यातून अश्रू आले. आपल्या मुलीच्या डोळ्यातील अश्रू पाहून तिची आई कमलाताईंचं हृदय भावनेने भरून आले आणि त्यांच्या डोळ्यातूनही अश्रू वाहू लागले. तेवढ्यात हसतच आसावरीच्या मैत्रिणी खोलीत आल्या आणि वराबद्दल बोलू लागल्या. त्यामुळे तिथलं वातावरण थोडं हलकं झालं. काही तासातच सर्व विधींसह आसावरी आता आदित्यची बायको बनली होती. मग लवकरच आसावरीला निरोप देण्यात आला. 2 तासाच्या प्रवासानंतर आसावरी तिच्या सासरच्या घरी पोहोचली. तिला तिच्या सासरच्या घरी अनेक विधी करावे लागले होते, त्यामुळे ती खूप थकली होती. म्हणून तिच्या सासूबाई तिला आराम करण्यासाठी एका खोलीत घेऊन गेल्या. तिथे इतरही महिला बसल्या होत्या. त्यामुळे आसावरीला थोडे अस्वस्थ वाटू लागले. म्हणूनच तिला झोपताही येत नव्हते. शेवटी आसावरी भिंतीला टेकून शांतपणे बसली. हळूहळू वेळ निघून गेली. रात्री तिची सासू जेवणाची प्लेट घेऊन तिच्या खोलीत आली आणि तिला म्हणाली, सुनबाई, तू जेवून घे. आसावरीला सुद्धा खूप भूक लागली होती, म्हणून आसावरी शांतपणे जेवू लागली. संकोच म्हणून तिने पुन्हा काहीही मागितले नाही. पण प्लेटमध्ये भरपूर अन्नपदार्थ होते, त्यामुळे आसावरीचे पोट भरले होते. त्यानंतर रात्री उशिरा काही महिला तिला सुहाग रात्रीच्या खोलीत घेऊन गेला. आदित्य तिथे आधीच हजर होता. त्या महिला तिला तिथे सोडून हसत परत आल्या आणि परत जाताना त्यांनी दार बंद केले होते. खोलीत मंद प्रकाश होता. हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे रात्री खिडकीतून थंड वारा येत होता. खोलीत विखुरलेल्या गुलाबाच्या पाकळ्यांचा इतका छान सुगंध येत होता की संपूर्ण वातावरण रोमॅन्टिक झाले. त्यामुळे आसावरी थोडीशी लाजत होती. तिच्या मनात खूप आशा होत्या, पण तिला एक विचित्र अस्वस्थतेने घेरलं होतं.
तिला वाटत होतं की आदित्यने अगोदर आपलं मन समजून घ्यावं आणि मगच आपल्याला पूर्णपणे स्वतःचे म्हणून स्वीकारावे, अशी आसावरीची इच्छा होती. पण असे काहीच घडले नाही. आदित्य हळूच उठला आणि तिच्याजवळ आला आणि तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, आसावरी, आपल्या वैवाहिक आयुष्याची ही सुरुवात खूप खास असेल. त्याचे असे बोलणे ऐकून आसावरीचे हृदय वेगाने धडधडू लागले. पण आदित्यबद्दल प्रेम आणि समर्पणाची भावना तिच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होती. तेवढ्यात आदित्यने तिला स्वतःकडे ओढले आणि तिच्या डोळ्यात पाहिले. त्यावेळी आसावरी लाजली आणि तिने डोळे बंद करून घेतले. तेव्हा तू खूप सुंदर आहेस असं म्हणत आदित्यने आसावरीला बेडवर बसवली. आसावरी लाजली आणि स्वतःमध्येच रमली. त्यानंतर हळूहळू आदित्य तिच्या जवळ आला आणि त्या दोघांनीही त्यांच्या नात्यातील एक नवीन अध्याय सुरू केला. दुसऱ्या दिवशी पुन्हा पहिला स्वयंपाकघर विधी, कुलदेवतेची पूजा, तोही दिवस खूप धावपळीचा होता. अशातच आदित्यने तिला हनीमूनसाठी बॅग पॅक करायला सांगितली. 2 दिवसांनी ते त्यांच्या हनीमूनसाठी निघाले. ते हनीमूनसाठी गोव्याला गेले. तिथे ते एकमेकांच्या हातात हात धरून समुद्र किनाऱ्यावर फिरायचे. नवीन गोष्टी, नवीन भावना हे सर्व आसावरीला एका सुंदर स्वप्नासारखे वाटत होते. आदित्यची साथ आणि त्याचं प्रेम तिला प्रत्येक क्षणाला आनंद देत होते आणि याची जाणीव आसावरीला होत होती की आता आदित्य तिच्या आयुष्याचा एक महत्वाचा भाग बनला आहे. आदित्यही तिला पुन्हा पुन्हा सांगत होता, तुला भेटल्यानंतर माझं आयुष्य पूर्ण झालं आहे. दोघांना समजून घेईपर्यंतच 5 दिवस कसे उलटून गेले त्यांना समजलेच नाही. 5 दिवस राहिल्यानंतर ते दोघेही त्यांच्या हनीमूनवरून परत आले. आता आसावरीचं मन आनंदाने भरून गेलं होतं आणि ती तिच्या सासरच्या घरच्या नवीन जबाबदाऱ्या स्वीकारण्यासाठी मानसिकदृष्ट्या तयार झाली होती. तिला आशा होती की आदित्यने या 5 दिवसात ज्याप्रमाणे तिच्यावर प्रेम आणि आपुलकीचा वर्षाव केला होता त्याचप्रमाणे तो आयुष्यभर तिच्यावर तसेच प्रेम करेल आणि प्रत्येक पावलावर तिची साथ देईल. पण घरात पाऊल ठेवताच आसावरीच्या आशेला धक्का बसला. तिची सासू अहिल्याताई ज्या पहिल्या दिवशी त्यांच्या सुनेला आसावरीला इतक्या कडक वाटत नव्हत्या, त्या आता खूपच कडक स्वभावाच्या वाटू लागल्या होत्या. आदित्य घरात पाऊल ठेवताच तो वॉशरूममध्ये गेला. तेव्हा आसावरीच्या सासूबाईंनी तिला टोमणा मारला आणि म्हणाल्या, सुनबाई, तुझं फिरणं झालं असेल तर घरच्या कामाकडेही लक्ष दे. हे बघ, लग्नानंतर घर किती घाण झाली आहे. सर्व सामान अस्ताव्यस्त पडलं आहे. माझ्याकडून तर काहीच झाले नाही. मला तर खूप थकवा आला होता. आता तू आली आहेस तर घराच्या साफसफाईपासून कामाला सुरुवात कर. त्यावेळी रात्रीचे 8 वाजले होते. आसावरी म्हणाली, आई, मी उद्या सकाळपासून सर्व कामे करण्यास सुरुवात करेन. त्यावर सासूबाई म्हणाल्या, आता तर फक्त 8 वाजले आहेत. आमच्या घरच्या सुना रात्री 11च्या अगोदर झोपत नाहीत. त्यामुळे अजून सुद्धा तुझ्याकडे 3 तास आहेत. त्यामुळे तू लगेच कामाला लाग. आज रात्रीचं जेवण तर मी बनवलं आहे, पण उद्यापासून ती जबाबदारी सुद्धा तुला सांभाळायची आहे आणि त्यानंतर या सर्व कामांपासून तू मला सुट्टी दे. तेवढ्यात आदित्य वॉशरूम मधून बाहेर आला.
पण आसावरीच्या सासूबाई त्याच्या समोर म्हणाल्या, सुनबाई, मी एवढी वर्ष घर सांभाळत आली आहे, आता ही जबाबदारी मला तुला द्यायची आहे. मी हाच विचार केला होता की माझ्या मुलाच्या लग्नानंतर माझी सून सर्व काम करेल आणि मी आराम करेल. लग्न फक्त हनीमून साजरा करण्यासाठी किंवा फिरण्यासाठी होत नाही, घरातील जबाबदारी उचलण्यासाठी सुद्धा होते. आता आसावरीने आदित्यकडे पाहिले. तिला वाटत होते की तो तिची साथ देईल आणि त्याच्या आईला काहीतरी बोलेल, परंतु तो तर गपचूप सोफ्यावर बसला. तेव्हा आसावरी विचार करू लागली, आयुष्यभर साथ देण्याचा शब्द देणारा माणूस एवढ्या लवकर कसा बदलू शकतो? पण त्यावेळी आसावरी काहीही न बोलता गपचूप हॉलमध्ये अस्ताव्यस्त पडलेलं सामान गोळा करून योग्य त्या ठिकाणी ठेवू लागली. पण तिला खूपच विचित्र वाटत होते की मी आज थकून आली आहे आणि आपल्या सासूबाई लगेचच आपल्याला काम करण्यासाठी सांगत आहेत. थोडा वेळ काम केल्यानंतर आसावरी तिच्या खोलीमध्ये कपडे बदलण्यासाठी गेली. तर आदित्य सुद्धा लगेच तिच्या मागे रूम मध्ये आला आणि रूम मध्ये आल्याबरोबर लगेचच तो तिला मिठी मारू लागला. त्यावेळी आसावरीने त्याच्या मिठीतून स्वतःची कशी तरी सुटका करून घेतली आणि म्हणाली, हे सर्व काय आहे? आई तुमच्या समोर माझ्याबरोबर कशा प्रकारे बोलत होत्या, तरी सुद्धा तुम्ही त्यांना काहीच का बोलला नाही? तेव्हा आदित्य अगदी हळू आवाजात म्हणाला, आता आई समोर मी काय बोलू शकतो? आदित्यच्या अशा बोलण्याने आसावरीचे हृदय तुटले. तिला वाटू लागले, ज्या माणसावर मी सर्वात जास्त विश्वास ठेवला होता, काय तोच माणूस आता माझ्या सासरी मला साथ नाही देणार का? पण तरी सुद्धा हळूहळू आसावरी त्या वातावरणामध्ये स्वतःला जुळून घेण्याचा प्रयत्न करू लागली. एकदा रविवारची सुट्टी होती. त्या दिवशी दुपारचं जेवण झाल्यानंतर आसावरी स्वयंपाकघरातील सर्व कामे आवरून रूममध्ये येऊन आराम करण्यासाठी बेडवर पडली. तर आदित्यने लगेचच तिला आपल्याकडे खेचून घेतली. तेवढ्यातच बाहेरून सासूबाईंचा आवाज आला. म्हणून आसावरी म्हणाली, अहो सोडा ना, आई बोलवत आहेत. परंतु आदित्यने आसावरीला सोडण्यासाठी थोडा उशीर केला. तेवढ्यात सासूबाई पाय आपटतच आसावरीच्या रूममध्ये आल्या. सासूबाईंना रूममध्ये आलेल्या पाहून आसावरीने लगेच साडी ठीक केली आणि बेडवर उठून बसली. तेव्हा सासूबाई रागातच म्हणाल्या, सुनबाई, तू कामचोर आहेस. मी तुला आज लिंबाचे लोणचे बनवायला सांगितले होते, परंतु तू तर इथे येऊन आराम करत आहेस. तेव्हा आसावरीचा नवरा सुद्धा आपल्या आईची बाजू घेत म्हणाला, हो आई, आजकाल ही माझे सुद्धा काहीच ऐकत नाही. आपल्या नवऱ्याचे असे बोलणे ऐकल्यानंतर आसावरी अवाक झाली. ती विचार करू लागली, काही क्षणापूर्वी माझा नवरा माझ्यासोबत रोमांस करत होता आणि आई आल्याबरोबर क्षणात पलटला. तिचा या गोष्टीवर विश्वासच बसत नव्हता की काही क्षणापूर्वी हा माणूस आपल्या प्रेमामध्ये बुडून गेला होता आणि त्याच माणसाची तक्रार हा आपल्या आईकडे करत आहे.
परंतु आसावरी काहीच म्हणाली नाही. पण ती जरी म्हणाली नसली तरी तिचं मन पूर्णपणे तुटून गेलं होतं. तिची आता तिच्या नवऱ्याबरोबर बोलण्याची इच्छाच होत नव्हती. आता ती त्याच्यासोबत असली तरी सुद्धा ती मनाने त्याच्यापासून कितीतरी मैल दूर गेली होती. एकाच घरामध्ये एका छताखाली राहून सुद्धा आसावरी आता तिच्या नवऱ्यापासून एकदम वेगळी झाली होती. रात्री सुद्धा ती आपल्या नवऱ्याच्या बाजूला झोपून दुसऱ्या बाजूला तोंड करून गपचूप झोपी जायची. शेवटी एक दिवस आदित्यने परेशान होऊन तिला विचारले, आसावरी, तू माझ्यापासून दूर का झाली आहेस? तू पहिल्यासारखी बोलत सुद्धा नाहीस. आसावरी वेदनेच्या स्वरात म्हणाली, का मी कामचोर आहे नाही का? आणि मी तुमचं ऐकतही नाही, मग मी तुमच्याशी का बोलू? मी तुमच्यावर प्रेम का करावे? हे सांगताना आसावरीचा आवाज जड झाला, पण आदित्यने मान खाली घातली. तेव्हा आसावरी पुढे म्हणाली, आई मला लाखो वेळा टोमणा मारत असतात, तरी सुद्धा तुम्ही कधीच माझ्या बाजूने बोलत नाहीत. ठीक आहे, तुम्ही त्यांच्यासमोर बोलत नाहीत ते सुद्धा ठीक आहे, पण निदान तुम्ही त्यांच्यासमोर माझ्याविषयी तक्रार तरी करायला नको होती. हे कसलं प्रेम आहे तुमचं जे खोलीबाहेर इतर लोकांसमोर फिके पडते? एवढं बोलून आसावरी पुन्हा एकदा तोंड फिरवून झोपण्याचा प्रयत्न करू लागली. तेव्हा आदित्यला जणू काही धक्काच लागला, कारण तो आपल्या बायकोवर प्रेम तर करत होता, परंतु आईसमोर आपल्या बायकोची साथ देण्यास घाबरत होता, कारण त्याला असे वाटत होते की आईने आपल्याला बायकोचा बैल म्हणायला नको. पण आज बायकोचं दुःख जाणून घेतल्यानंतर आणि तिची उदासीनता पाहून आदित्यला वाटू लागले की जर त्याने योग्य व्यक्तीला साथ दिली नाही तर तो त्याच्या बायकोचं प्रेम गमावू शकतो. म्हणून आता त्याने ठरवले होते की तो कधीही त्याच्या आईसमोर त्याच्या बायकोचा अपमान करण्याचा प्रयत्न करणार नाही आणि आईला खुश करण्यासाठी कधीच तो आपल्या बायकोसोबत चुकीचं होऊ देणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी आसावरीला थोडा ताप आला होता, त्यामुळे ती आपल्याच रूममध्ये झोपून होती. तेव्हा सासूबाई तिच्या रूममध्ये जाऊन तिला टोमणे मारू लागल्या, तू कुठली महाराणी आहेस का म्हणून अजून झोपली आहेस? चल उठ आणि कामाला लाग. तेव्हा पहिल्यांदा आदित्य आपल्या बायकोची बाजू घेत म्हणाला, आई, तिला ताप आला आहे, तिला आराम करू दे, नाश्ता तू बनव, मी सुद्धा तुझी मदत करतो. आपल्या मुलाच्या तोंडून असे बोलणे ऐकल्याबरोबर अहिल्याताई रागाने आदित्यकडे पाहू लागल्या. तेव्हा आदित्य म्हणाला, आई, ती सुद्धा माणूस आहे, तिच्याकडून सुद्धा कधी कधी चुका होऊ शकतात आणि तिला सुद्धा आरामाची गरज आहे. ती तुझी सून आहे आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ती सुद्धा माणूसच आहे, म्हणून तिच्याकडून एखाद्या मशीनप्रमाणे काम करण्याची अपेक्षा तू ठेवू नकोस. आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकल्याबरोबर अहिल्याताई रागातच रूममधून बाहेर निघून गेल्या. परंतु आता आदित्यने ठरवलं होतं की तो सत्याची बाजू घेईल आणि आई चुकत असेल तर आईला समजावण्याचा प्रयत्न करेल की त्याची बायको सुद्धा माणूस आहे. आपल्या नवऱ्याचे बोलणे आसावरीने ऐकले होते, म्हणून ती भरलेल्या गळ्याने म्हणाली, आज पहिल्यांदा मला असे वाटले की तुम्ही माझ्यासोबत आहात, नाहीतर मला असेच वाटत होते की तुम्ही फक्त मला बेडरूममध्येच प्रेम देऊ शकता आणि तेच तुमचं प्रेम बेडरूमच्या बाहेर फिके पडते.
तेव्हा आदित्यने हळूच आसावरीचा हात आपल्या हातात घेतला आणि म्हणाला, मी आईच्या भीतीने शांत राहत असायचो आणि चुकीच्या गोष्टीची साथ देत असायचो, पण आता यापुढे असं होणार नाही. मी नेहमी तुझी साथ देईन. आता आसावरीला खूपच आनंद झाला होता. ती विचार करत होती की कमीत कमी आपल्या नवऱ्याला काय बरोबर आहे आणि काय चुकीचं आहे या गोष्टी तरी समजू लागल्या आहेत. या एका विचाराने आसावरीच्या आयुष्यात आनंद भरला. आज आसावरी आदित्य बरोबर सुखाने संसार करत आहे. त्या दोघांना दोन मुली झाल्या आहेत. तिच्या सासूबाई अजूनही जिवंत आहेत, परंतु त्यांना सुद्धा त्यांच्या चुकीची जाणीव झाली आहे. म्हणून त्या आपल्या सुनेला आता काहीही बोलत नाहीत किंवा टोमणे सुद्धा मारत नाहीत, कारण त्यांना या गोष्टीची जाणीव झाली आहे की आपल्या म्हातारपणाची काठी आपली सूनच आहे. आपण सुनेबरोबर चांगले राहिलो तर आपलं उरलेलं आयुष्य आपल्याला सुखात घालवण्यासाठी ती आपली काळजी घेईल, नाहीतर म्हातारपणात आपल्याकडे कोण लक्ष देणार? या एका विचाराने सासूबाईंचे सुद्धा वागणे बदलले आहे. म्हणूनच मित्रांनो, नवऱ्याने बायकोची साथ फक्त तिच्या वाईट वेळी द्यायची असते असे नाही, तर आपल्या बायकोची मानसिक आणि भावनिक अवस्था पाहून त्यावेळी जर तिला आधाराची गरज असेल तर तेव्हा सुद्धा तिला आधार द्यावा. तेव्हाच तिला या गोष्टीची जाणीव होईल की ती एकटी नाही आणि तिचा आत्मसन्मान आणि तिचा आनंद हा सुद्धा नवऱ्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. जर नवऱ्याने आपल्या बायकोला खऱ्या मनाने साथ दिली तर बायको घर तर योग्य प्रकारे सांभाळेलच, पण घरावर येणारी संकटे सुद्धा ती परतवून लावू शकते. एवढी शक्ती स्त्रीमध्ये असते. म्हणूनच नेहमी स्त्रीचा आदर करावा. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.